3 दिवसापूर्वी राजस्थानमधील जैसलमेर येथे एका शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये बोरवेल घेण्याचे ठरवले आणि ती बोर मारत असताना अचानकपणे या ठिकाणी निसर्गाचा चमत्कार झाला आणि या बोरवेलला इतके पाणी लागले, इतके पाणी लागले की विचारता सोय नाही. आपण हे पाहता, या ठिकाणी सगळीकडे माहोल झाला आणि विशेष म्हणजे या ठिकाणी वाळवंटामध्ये देखील एक समुद्रच तयार झाला आणि या समुद्रामध्ये जिल्हा प्रशासनाला सळो की पळो करून या पाण्याने सोडले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी या जिल्हा प्रशासनाने सर्व गावकऱ्यांना दक्ष राहण्याचे आवाहन केले. हे पाणी आता 3 दिवसानंतर थांबलेले आहे. आता बुडबुडेही चालू आहेत, परंतु प्रशासन मात्र सुस्त नाही. सर्वांना सावधतेचा इशारा दिलेला आहे. कधी आणखीन पाण्याचे फवारे उडतील हे सांगता येत नाही. हे आपण पाहत आहोत. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news. Channel subscribe करा, लाईक करा. धन्यवाद.